आज दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री संयम आदेशजी बोरुंदिया यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे आणि या ठिकाणी आदरणीय संयमदादा सुद्धा या ठिकाणी वाढण करतो आहे. त्यांच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. आदरणीय सौ राजश्रीताई बोरुंदिया यासोबतच आमच्या मार्गदर्शिका आदरणीय दर महिन्याला आपल्या बेघर मनोरुग्ण निवाराला निवारा केंद्राला मदतीचा हात देणारे आदरणीय स्मिताताई बोरुंदिया सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल संपूर्ण बोरुंदिया परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. ए पोळी कुठे ठेवली तू ना? पोळी खायची आहे ते ठेवायची नाही बेटा. अहो मावशी, आज ऑपरेशन आहे तेरा, खा ले. <laughs> आज या ठिकाणी बोरुंदिया परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. त्याबद्दल बोरुंदिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आज रोजी संयम यांचा जन्मदिवस आहे. संयम आदेश बोरुंदिया यांचा जन्मदिनानिमित्त या निराधार असलेल्या एकशे पन्नासच्या वर बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. या निवारा केंद्रात आज आज आजपर्यंत पाचशे चौपन्न बेघर बांधवांना निवारा देण्यात आला आणि चारशे अकरा बेघर बांधवांना घरपोच बरं करून पोहोचवण्यात आलेलं आहे. यासोबतच बोरुंदिया परिवार सतत सातत्याने या सेवेच्या पाठीशी असतात. यारी दोस्ती ग्रुप असो, रश्मिताई बोरुंदिया सतत नेहमी या निवारा केंद्राला मदत करीत असतात. कारण बोरुंदिया परिवाराने आपल्या झोळीत पदरामध्ये या Nandadip Foundationला घेतल्याबद्दल संपूर्ण बोरुंदिया परिवारांचे शतशः आभार. रश्मिताई सतत दर महिन्याला या भोजन सेवेला मदत करीत असतात. कधी ऊसाचा रस तर कधी ज्यूस, कधी पायनॅपल, कधी चॉकलेट असा अनेक या ठिकाणी ताई घेऊन येत असतात. आता काल परवा तूर तूरसुद्धा आपल्या घरच्या शेतातली तूरसुद्धा ताईंनी दिली होती आणि त्याचं आम्ही या तुरीच्या घुगऱ्यासुद्धा बेघर बांधवांना खाऊ घातलेल्या आहेत, ज्या घुगऱ्या कधीही त्यांना खायला मिळाल्या नाही अशा त्यांना त्या घुगऱ्या मिळाल्या, त्याबद्दल अस्मिताताईंचे सुद्धा शतशः आभार आहे. या ठिकाणी निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, अशा हरवलेल्या मनाला या ठिकाणी आधार देण्याचं काम या ठिकाणी बोरुंदिया परिवार करते आहे. त्याबद्दल बोरुंदिया परिवारांचे शतशः आभार. लहान लहान मुलंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आज संयमचा जन्मदिवस असल्यामुळे संयमसुद्धा या ठिकाणी वाढून करतो आहे अगदी आनंदाने आणि या बेघर बांधवांना भोजन देण्याचं काम या ठिकाणी बोरुंदिया परिवार करते आहे. संयम आत्ता शाळेतून आला आणि आल्याबरोबर या निवारा केंद्रावर आपला जन्मदिवस साजरा करण्यासाठी आलेला आहे. त्याबद्दल संयमदादांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
लॉगिंग करी आगे पीछे का बराबर टिफिन का टिफिन डाली.
लाईनमध्ये लाईनमध्ये लाईनमध्ये
आणखीन द्या ना. आणखीन हो. और दो थोडासा. और दो. इधर इधर रख दो. बर. आणखीन द्या ना थोडं. एक द्या एक. और दो.
अनुजाची मम्मी बी रखने वाली है. अनुजा का सब तो काही नहीं होना.
चलो आगे चलो.
चलो आज नहीं पेपर आ गए भैया.
आज या ठिकाणी आदरणीय आदेशजी बोरुंदिया सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि संयम यांचा जन्मदिवस या निराधार असलेल्या बेघर बांधवांसोबत साजरा व्हावा यासाठी संपूर्ण परिवार या ठिकाणी बोरुंदिया परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. त्याबद्दल अशा या आमच्या मार्गदर्शक आदरणीय स्मिताताई बोरुंदिया व संपूर्ण बोरुंदिया परिवार यांचे शतशः आभार, ज्यांनी या निराधार बेघर बांधवांना भोजन सेवेला या ठिकाणी मदत केली. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदेशजी बोरुंदिया या ठिकाणी आलेले आहेत आणि या निराधार बेघर बांधवांना संयम याचा जन्मदिवस कुठेही हॉटेलमध्ये इकडे तिकडे व्यर्थ पैसा खर्च न करता या निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी पोटाची भूक आहे, ज्यांना खरं दान हवं आहे, असे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील बेघर बांधव निराधार आहेत, निराश्रित आहेत, मानसिक संतुलन हरवलेलं आहे, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी बोरुंदिया परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. या ठिकाणी संयमसुद्धा वाढण करतो आहे. आई बाबा, संयमचे आई बाबासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, वाढण करतायत. ही दातृत्वाची धनी असलेले आमचे दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय आदेशजी बोरुंदिया, तसेच बोरुंदिया ताईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आई वडील आणि दोन्ही तिन्ही मुलांसोबत या ठिकाणी वाढण करतायत. तर सगळे या ठिकाणी बोरुंदिया परिवार वाढण करत आहे. खऱ्या गरजूंना या ठिकाणी निराधारांना, निराश्रितांना मायेचा घास देण्याचं काम या ठिकाणी बोरुंदिया परिवार करते आहे. जवळपास एकशे पन्नासच्या वर बेघर बांधव या निवारा केंद्रावर आहेत आणि या बेघर बांधवांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी बोरुंदिया परिवार आलेला आहे. त्याबद्दल बोरुंदिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र आत्मा शतशः आभारी आहे. आधी आधी रोटी, आधी आधी दोनों इसमें वो अपंगों को जा रहा है. संयम नावाप्रमाणे नावाप्रमाणे संयम त्याच्यामध्ये सुद्धा आहे आणि अगदी आनंदाने, नम्रतेने, संयमतेने या ठिकाणी संयम वाढवून करतो आहे. आईवडिलांनी त्याचं नाव ठेवलेलं आहे संयम आणि आज इतक्या आतुरतेने आणि इतक्या जिव्हाळ्याने आणि इतक्या प्रेमाने तो वाढण करतो आहे. खरंच त्याचं नाव ज्या आईवडिलांनीच ठेवलं त्या आईवडिलांना सुद्धा शतशः नमन करतो, कारण त्याच्यामध्ये जी नम्रता आहे, जी संयमता आहे, त्यावरूनच तो कळतो की खरंच याचं नाव जे ठेवलं हे एक अगदी योग्य ठेवलेलं आहे. आणि आज संयमचा जन्मदिवस आहे आणि संयमचा जन्मदिनानिमित्त आपण आज या निराधार असलेल्या बेघर बांधवांना वाढण करतो आहे. त्याबद्दल आदरणीय आदेशदादा बोरुंदिया व बोरुंदिया ताई, बोरुंदिया परिवार यांचे शतशः आभार. या निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, ज्यांना पोटाची खळगी भरण्याचं खरं काम आहे, गरज आहे, त्यांना मानसिक संतुलन हरवलेलं आहे, अशा निराधारांना खरं या ठिकाणी सेवा दिली जात आहे बोरुंदिया परिवाराकडून. आदरणीय आदेशजी बोरुंदिया, आदरणीय बोरुंदियाताई व बोरुंदिया परिवार संयमसुद्धा या ठिकाणी वाढून करतो आहे. त्याबद्दल बोरुंदिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
दोघांना भेटला आहे
चल बेटा चल, जा, चलो आगे चलो, चल रे चल रे. हे जेवला ना तू? मग काय आला इकडं? हां, कुठं चालला बेटा? जा मग तिकडं बस. ये रोटी उठा, पीछे की रोटी उठा, ये गिरी हुई रोटी, ये चौहान उठा रोटी. चलो भाई चलो आगे. ए अंका इकडे, अंकुश इकडे जा, त्या शेवटच्या खोलीत बस. जा बेटा, इकडे येऊ नको. क्यों रे, उठ, खाना खाया?